इस्लामपूर येथील पत्रकार धर्मवीर पाटील यांच्या दिवस कातर होत जाताना या काव्यसंग्रहाचं प्रकाशन नांदेड येथील साहित्यिक श्रीकांत साहेबराव देशमुख, शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर रणधीर शिंदे, ज्येष्ठ कवी मंगेश नारायण काळे, प्राध्यापक शामराव पाटील, प्राध्यापक एकनाथ पाटील, प्राध्यापक दीपक स्वामी आणि साहित्य रसिकांच्या गर्दीत या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन झालं. धर्मवीर पाटील यांचा हा दुसरा काव्यसंग्रह आहे. धर्मवीर पाटील हे इस्लामपूर शहर आणि परिसरामध्ये पत्रकार म्हणून लौकिक प्राप्त आहेत. त्यांनी महासत्ता, तरुण भारत, सकाळ अशा विविध दैनिकांमध्ये पत्रकार म्हणून काम केलेलं आहे. यापूर्वी सहा वर्षापूर्वी त्यांचा संभ्रमाच्या तळाशी हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. संभ्रमाच्या तळाशी हा जो कविता संग्रह आहे तो साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अनुदानातून प्रकाशित झालेला कविता संग्रह आहे. या दोन काव्यसंग्रहाच्या बरोबरच दरवर्षी धर्मवीर पाटील हे प्रतिभा नावाच्या दिवाळी अंकाचं संपादन करतात. तर त्यांचं प्रतिभा बुक्स हे साहित्यविषयक पुस्तकांचं दुकान हे वाचन चळवळीचं महत्त्वाचं केंद्र आहे. पत्रकार संघटना, महाराष्ट्र साहित्य परिषद, वाळवा शिराळा कवी लेखक संघटना, इस्लामपूर बिझनेस फोरम अशा अनेक संघटनाशी ते संबंधित आहेत. ह्या संघटनांच्या वाढीसाठी ते प्रयत्न करतात. त्याचबरोबर आपल्या काही मित्रांच्या बरोबर कविता आणि गाण्यावरती आधारित रुहानियत नावाचा सांस्कृतिक कार्यक्रम ते सादर करतात. तेव्हा अशा ह्या अष्टपैलू आणि सर्वपरिचित व्यक्तिमत्वानं दिवस कातर होत जाताना हा जो कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे, हा कविता संग्रह पुण्याच्या Red Sparrow a media house या संस्थेनं अतिशय देखण्या स्वरूपामध्ये प्रकाशित केलेला आहे. या पुस्तकाचं जे मुखपृष्ठ आहे ते राष्ट्रीय पातळीवरचे चित्रकार अनवर हुसेन यांनी तयार केलेलं आहे. आणि आपण जर मुखपृष्ठाकडे बघितलं तर या मुखपृष्ठामध्ये एका छोट्या डोंगरात, मोठ्या डोंगराच्या शेजारी हा कवी विमनस्क अवस्थेमध्ये बसलेला आहे आणि डोंगराच्या फार उंच बाजूला एक छोटंसं झाड आहे. हे झाड आशावादाचं प्रतीक आहे. तर डोंगरावरती वाटेत अनेक छोट्या छोट्या पळवाटा, दरवाजे आहेत. म्हणजे जीवनातल्या समस्यांच्या बाबतीमध्ये कवी कविता दुःखी लिहित असला तरी जीवनाबद्दलचा सूर आशावादी आहे असं दाखवणारं अतिशय समर्पक अशा प्रकारचं मुखपृष्ठ अनवर हुसेन यांनी तयार केलेले आहे. पुस्तकाची मांडणी महेश गवाणकर यांनी केलेली आहे, तर अजय माळींनी मुद्रित शोधन केलेलं आहे. या पुस्तकाची अर्पण पत्रिका देखील बोलकी आहे. जगणाऱ्या प्रत्येकासाठी हे पुस्तक अर्पण केलेलं आहे. याचाच अर्थ जगणं ही या पुस्तकाची मूलभूत प्रेरणा आहे. म्हणजे या कवीनं पहिलं पुस्तक प्रकाशित केल्यानंतर सहा वर्षाच्या अंतरानं दुसरं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. ह्या सगळ्याच कवितांना एक प्रकारच्या एकाकीपणाची पार्श्वभूमी आहे. अगदी विद्यार्थी दशेमध्ये शिकत असल्यापासून कविता ही कवीच्या जगण्याचा भाग बनलेली आहे. या कवितेमध्ये एक साधा सरळ एकटेपणाचा विचार आहे. तसं म्हटलं तर सरफेस मिनिंग ज्याला आपण म्हणू तो बघायला गेलो तर बऱ्याचशा कविता ह्या दुःखी कविता आहेत आणि अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीमध्ये काम केल्यामुळे या जगाचं नियंत्रण करणाऱ्या शक्तीला देव न म्हणता कवी निर्मिक असं म्हणतो. अर्थात या कविता संग्रहातल्या ज्या कविता आहेत त्या गेय कविता नाहीत, त्या व्यासपीठीय किंवा मंचीय अशा प्रकारच्या कविता नाहीत. फक्त एकाकीपणावरती मात करून कविता जगण्याचं बळ कसं देते याचा प्रवास वर्णन करणाऱ्या ह्या कविता आहेत. म्हणजे कवी असं म्हणतो की प्रचंड जमीन असली तरी बेघर असतो आपण एकाकीपणात. या काव्यसंग्रहाच्या शेवटी दागू काळे यांनी ह्या कविता म्हणजे मानसिक व्यथांचं कोलाज आहे अशा प्रकारचा यावरती कॉमेंट केलेली आहे. या कविता संग्रहामध्ये एकूण एकोणनव्वद कविता आहेत आणि त्या चार भागामध्ये विभागलेल्या आहेत. त्या चार भागांची नावं बघितली तरी कवीची मानसिकता लक्षात येते. पहिल्या विभागाचं नाव आहे दिवस कातर होत जाताना, त्यानंतर सोलून काढता येत नाही त्वचा, तिसरा विभाग आहे चिकटलेलं असतं दुःख देहाला, चौथा विभाग आहे सलत राहते आत दीर्घ जीव घेणे. म्हणजे या चार विभागामध्ये एकोणनव्वद कवितांची मांडणी ह्या ठिकाणी केलेली आहे. आपण प्रत्यक्ष कविता संग्रहातल्या काही कवितांच्या ओळी बघू. एका ठिकाणी कवी असं म्हणतो, मतलबी दुनियेपासून खूप दूर जाता आलं असतं तर आणखी धन्यता मानता आली असती. कुटुंबावरचं प्रेम व्यक्त करताना कवी आई आणि मुलांच्या संदर्भामध्ये वाक्य आहे, कधीही विलग होत नाहीत मुळं आणि मुलं, झाडं आकार बदलत राहतं, जागेवर असतं, पण तरीही आकाशाच्या दिशेनं आजूबाजूला पसरत राहतं. या सगळ्या कविता संग्रहावरती गौतम बुद्धानं दुःखाची जी मांडणी केली त्याची एक छाया आहे. कारण क्षण नावाच्या कवितेमध्ये कवी असं म्हणतो, बुद्धा येणारा प्रत्येक क्षण जाणारा असतो हे खरं आहे, पण हा क्षणच भयंकर आहे रे.
कवी टिकून राहण्याच्या प्रयत्नामध्ये असं म्हणतो, तग धरून राहायचे आहे जीवात जीव असेतोवर. म्हणजे एका बाजूनं एकाकीपणा मांडत असतानाच एकटेपणाच्या रात्रीचं दुःख, एकटेपणाच्या रात्री कवितेमध्ये कवी असं म्हणतो, मी वाट पाहतो आहे मला सवय होण्याची एकटेपणाच्या रात्रीची. म्हणजे विल्यम वर्ड्सवर्थ नावाचा कवी असं म्हणतो की पोएट्री म्हणजे काय, तर पोएट्री म्हणजे emotions, poetry is a spontaneous overflow of powerful feelings, emotions recollected in tranquillity. याचा मराठी अर्थ असा होतो की कविता म्हणजे भावभावनांचा उत्स्फूर्त आविष्कार, पण ह्या भावभावना अर्धप्रवाही अवस्थेमध्ये साठल्यानंतर मग कवी मेहनत घेऊन कविता लिहितो. तेव्हा या प्रकारची प्रक्रिया, रोमॅन्टिसिझमची जी प्रक्रिया आहे, ही व्यक्तिगत भावभावना मांडताना कवीमध्ये प्रत्येक कवितेमध्ये पानोपानी जाणवते. म्हणून प्रवाससुद्धा कसा आहे बघा, अंगण नावाच्या कवितेमध्ये कवी म्हणतो, माझा प्रवास माझ्या अंगणातच रुतून बसलाय, जशी एखादी आठवण बसावी मनात कायमची. प्रिय अंजोलिया नावा अंजोलिना नावाची कविता तर प्रकाशनाच्या आधीच सगळीकडे चर्चेत आहे. म्हणजे कविता दुःखाच्या असल्या, कविता वेदनेच्या असल्या, कविता कौटुंबिक समस्येच्या असल्या, कविता व्यक्तिगत प्रश्न मांडणाऱ्या असल्या तरीसुद्धा आत्मविश्वास दाखवणाऱ्या कविता आहेत. कारण एका कसपट नावाच्या कवितेमध्ये कवी असं म्हणतो, दुःख चिमटीत पकडून मला सांगायचं आहे त्याला, माझ्यासाठी तू कसपट आहेस म्हणून. म्हणजे दुःखाला कसपट लेखण्याचा आत्मविश्वास देखील एखाद्या कवितेमध्ये दिसतो. तर आईबद्दलचं प्रेम मात्र वारंवार व्यक्त होतंय. कवी असं म्हणतो, आईची कूस न झिडकरण्या न झिडकारणाऱ्यांना कमी पडत नाही कधीच काही. कवीच्या मनात एक निरागस शांतता आहे. एक निरागस शांतता सतत घोंगावत असते तुमच्या जगण्यावर, तुम्ही जिवंत असता तेव्हा आणि संपून जाण्याच्या वाटेवर असता तेव्हाही. या कविता संग्रहामध्ये कवी असं म्हणतो, मला माझ्यावर नसला तरी माझ्या प्रार्थनेवरती अतूट विश्वास आहे. म्हणजेच देव या कल्पनेऐवजी निर्मिक हे सबस्टिट्यूट रूप या ठिकाणी कवीनं घेतलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आत्महत्येची चिठ्ठी देखील कवीनं लिहून ठेवलेली आहे. यामध्ये कवी असं म्हणतो की आपली हातबलता लादूही शकत नाही आपण इतरावर, तेव्हा कोणाला कोणताही दोष न देता स्वतःलाच बाजूला करण्याचे उपजत शहाणपण आपल्या आयुष्याच्या शेवटी नक्कीच उपयोगी यावे हीच आत्महत्येची चिठ्ठी आहे असं कवीनं म्हटलेलं आहे. या कविता संग्रहाच्या शेवटच्या भागामध्ये ज्या कविता आहेत त्या प्रामुख्यानं कविता निर्मितीची जी प्रक्रिया आहे त्यावरती भाष्य करणाऱ्या कविता आहेत. आणि दुःख म्हणजे एक कवितेचं शीर्षकच आहे, कविते तू नसतीस. म्हणजे कविते तू नसतीस ही जी कविता आहे ही निर्मिती प्रक्रियेवरचं कवीचं भाष्य आहे. कारण या कवितेचा समारोप करताना कवी म्हणतो, कविते तू नसतीस माझ्यासोबत तर मी या कोसळत्या वेळा कशा परतवून लावल्या असत्या. म्हणजे कोसळत्या वेळा परतवून लावण्यासाठी कविता उपयोगी आहे. आणि म्हणूनच मग माझी अशी भूमिका आहे की जेव्हा एखादा कवी व्यक्तिगत दुःख, व्यक्तिगत अडचणी याबद्दल कविता लिहितो त्यावेळेला त्याचं मन तर मोकळं होतंच, पण अशा वेळी ती कविता ही कवीची एकट्याची कविता राहत नाही, तर अशा प्रकारचे दुःख निस्तरणारी जी मंडळी आहेत त्या साऱ्यांची प्रातिनिधिक अशा प्रकारची ही कविता आहे. या अर्थानं ही कविता ही दुःख हा विषय घेऊन असली, एकाकीपणा हा विषय घेऊन असली तरी ह्या एकाकीपणाचं मानवी सार्वत्रिकरण करण्यामध्ये या कवितेला यश आलेलं आहे. अर्थात हा कविता संग्रह प्रत्यक्षात प्रकाशन व्हायच्या आधीच राज्यभरातल्या नामवंतांनी या कविता संग्रहाबद्दल आता आपली मतं मांडलेली आहेत. इंद्रजित भालेराव कवी असं म्हणतात की घुसमटीत मनाविरुद्ध जगणाऱ्या माणसांचा उद्गार म्हणजे ही कविता आहे. या कवितेमध्ये अस्थिरता आहे, एकटेपण आहे, घुसमट हा या कवितेचा गाभा आहे. आणि इंद्रजित भालेरावना या पुस्तकाचा रॉयल डेमी आकार मनापासून आवडलेला आहे. आबा पाटलांनी या कवितेवरती लिहिलेलं आहे. तर नांदेडचे मनोज बोरगावकर असं म्हणतात, दिसण्यापलीकडच्या असण्याचा शोध घेणारी ही कविता आहे. तर डॉक्टर साती पाटील यांचं म्हणणं असं आहे की एकाकी काळजाचा समकालीन दस्तऐवज आहे. डॉक्टर साती पाटील यांनी आपल्या परीक्षणामध्ये खूपच मेहनत घेतलेली आहे. लाईन टू लाईन बहुतेक सगळ्या कविता वाचून अनेक कोट्स देत त्यांचं परीक्षण पुढे सरकतं. त्याचबरोबर धुळ्याचे प्रदीप पवार, इस्लामपूरचे प्राध्यापक राजा माळगी याही समीक्षकांनी या कविता संग्रहाविषयी भरभरून लिहिलेलं आहे. तेव्हा धर्मवीर पाटील यांचा हा दिवस कातर होत जाताना हा जो काव्यसंग्रह आहे तो वाचनीय आहे, संग्राह्य आहे. वाचकांनी दिवस कातर होत जाताना या पुस्तकाचा जरूर आनंद घ्यावा ही आमच्या चॅनेलच्या वतीनं विनंती.